खायला बसलं की तासभर बसतात आणि खेळायला बोलावलं की चपळाईचा प्लेयर. तुमच्याही घरी असंच होतं? नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. सुरू करण्यापूर्वी एक छोटासा प्रश्न, तुमची मुलं खायला किती वेळ लावतात? कमेंटमध्ये नक्की सांगा. No mobile, no TV, no toys. खायला बसलं आणि समोर स्क्रीन दिसली की मन खाण्याऐवजी स्क्रीनकडे वळतं. म्हणून असा रूल बनवा, 20 मिनिटात जेवण संपलंच पाहिजे. लहान ताटलीत द्या. मोठी प्लेट बघितली की मुलं घाबरतात. छोट्या प्लेटमध्ये दिलं तर ते संपतं. त्यांना विश्वास निर्माण होतो आणि ते पुन्हा मागतात. त्यांना एन्करेजमेंट द्या, वा, सर्व संपवलंस. फॅमिली इटिंगचे रुटीन बनवा. मुलांना एकटे जेवायला बसवू नका. त्यांना एकत्र बसलेले खूप आवडते. जर तुम्ही तुमच्या मुलासाठी हे टिप्स ट्राय करणार असाल तर कमेंटमध्ये लिहा, food time is equal to fun time. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.